मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता गर्दीमध्ये लाईनीमध्ये राहण्याची गरज नाही सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी यांचे आव्हान लाडकी बहीण ही योजना एकवीस ते पासष्ट वयोवर्ष असलेल्या महिलांना लागू करण्यात आली होती याकरता महिला तहसीलदार कार्यालय तलाठी कार्यालय यावरती मोठ्या प्रमाणात संख्येने उभा राहून दस्तावेज दाखले काढण्यासाठी गर्दी करत होत्या परंतु आता ही बाब लक्षात घेता जातारा जिल्हाधिकारी जितेंद्र दुर्डी यांनी घेतलेल्या पत्रकारांशी माहिती देण्यात आली की अंगणवाडी सेविका तलाठी या बरोबरी सर्वे करून स्वतःच या ठिकाणी जाऊन महिलांचा दस्तावेज फॉर्म भरण्यात येणार आहे आणि आणखीन जास्त महिला त्यासाठी पात्र होऊ शकतात याला आणखी चांगल्या पद्धतीने दाखवण्यासाठी आम्ही आज काही नियोजन केले सकाळीपासून दोन तीन मिटिंग झाले आणि त्याच्यामध्ये काही काही पद्धतीने पुढे ह्या स्कीम आपल्याला इम्प्लिमेंट करायची त्याबद्दल सूचना तुमच्या वतीने सर्व लोकांपर्यंत पोहोचायची आहे सर्वप्रथम आम्ही मीडियाच्या वतीने सर्व जे लाभार्थी आहे सर्व महिलांना हा म्हणाचे मेसेज देऊ इच्छितो की या स्कीमसाठी इम्प्लिमेंट अर्ज करण्यासाठी मला कुठल्याही ऑफिसमध्ये जाण्याची आवश्यकता नाही पहिली गोष्ट आहे की अगोदर पंधरा जुलैपर्यंत त्याची मुदत होती ते मुदत आप राज्य शासनाने आता वाढून एकतीस ऑगस्टपर्यंत केलेली आहे आज सतारा जिल्ह्यामध्ये आम्ही या पद्धतीने नियोजन केलेलं आहे की गावनिहाय टीम गठीत केली आहे त्या टीममध्ये ग्रामसेवक अंगणवाडी सेविका मदतनीस महिला बचत गटाचे अध्यक्ष तलाठी ह्या सर्व लोकांचा समावेश असणार याच्यानंतर त्या ग्राम त्या गावामध्ये हा लोकांची टीम गठीत करून त्यांना आम्ही कुटुंब वाटप करून देऊ आणि प्रत्येक जे आपले सरकारी कर्मचारी आहे ज्याचं दे मी सध्या नाव घेतलं एक स्पेसिफाईड कुटुंब दिलं जातील दिले जाईल आणि त्या कुटुंबाची सर्व नोंद करून घेणे त्या कर्मचाऱ्याची जबाबदारी असणार आहे <coughs> म्हणून तुम्हाला कुठेही यायची आवश्यकता नाही आहे आमचे जे लोक आहे आमची अंगणवाडी सेविका आमचे महिला पंच अध्यक्ष सी आर पी सुपरवायझर प्रवेक्षक ग्रामसेवक तलाठी ते तुमच्या घरी येणार तुमच्या घरीमध्ये येऊन तुमचे सर्व डॉक्युमेंटेशन तपासणार आणि तुम्हाला सहकार्य करणार तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर रजिस्ट्रेशन करून घेणे कारण शासनाने आपल्याला ॲप उपलब्ध करून दिलेली आहे तर तुम्ही स्वतःसुद्धा ते ॲपवर रजिस्ट्रेशन करू शकतो तुमच्याकडे समजा की तसा मोबाईल नसेल अँड्रॉइड मोबाईल नसेल तर आमचे जे अंगणवाडी केंद्राचे सेविक आहेत किंवा बाकी जे लोक आहेत कर्मचारी आहेत ते स्वतःच्या मोबाईलवर याच्यात रजिस्ट्रेशन तुम्हाला करून देणार आहे याच्यामध्ये एक अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते की काही डॉक्युमेंट आपल्याकडे कमी असतात समजा की काही ठिकाणी आपल्याकडे इन्कम सर्टिफिकेट पाहिजे तर इन्कम सर्टिफिकेट समजा तुमच्याकडे नसेल तर त्या परिस्थितीमध्ये आमचे तलाठी स्वतः तुमचे अर्ज घेतील आणि ते जे अर्ज आहे ते सहा दिवसाच्या नंतर त्या अर्जावर काम करून आणि तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला उपलब्ध करून देतील आणि त्याच्यानंतर तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते आमची अंगणवाडी सेविका आमचे बाकीचे कर्मचारी आहे ते पूर्ण करून घेतील तर सर्व लोकांनी त्याचे शांततेने त्याच्या गावामध्येच राहावी तिथेच आमच्या कॅम्प लावतील किंवा तुमच्या घरीमध्ये येतील आणि सर्व जे प्रक्रिया आहे ते पूर्ण करून देतील आपल्याकडे वेल आहे आम्ही चांगल्या पद्धतीने त्याचे प्लॅनिंग करत आहोत प्रत्येक कुटुंबापर्यंत आमचे लोक पोहोचतील जे काही डॉक्युमेंट कमी होतील तेही सुद्धा शासनाद्वारे पूर्ण केले जाईल आणि कुठलाही लाभार्थी जे या स्कीमसाठी पात्र आहे ते वंचित राहणार नाही याची खात्री आम्ही करतो आहे याची प्लॅनिंग संपूर्ण केलेली आहे आणि आमचे लोक काम करतील मात्र आपण लोकांनी जेव्हा आपल्याकडे ते डॉक्युमेंटेशन करायला येतील तेव्हा सहकार्य करावा डॉक्युमेंट उपलब्ध करून द्यावा आणि तुमची नोंद होऊन जातील आणि वेळेवर तुम्हाला त्याचे लाभ पण घेता येईल तर हा जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही सर्व लोकांना मेसेज पोहोचवतो आणि आजपासूनच आमची जी आज टीम आहे ते ह्या कामासाठी लागलेली आहे